जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेच्या बेकायदेशीर जप्तीविरोधातभार्गव यांचा आत्मदहनाचा प्रयत्न. आष्टी प्रतिनिधी. जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेच्या वसुली पथकाकडून बेकायदेशीर मालमत्ता जप्तीविरोधात निवृत्त मुख्याध्यापकाने अंगावर डिझेल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु वसुली पथकासोबत आलेल्या पोलिसांमुळे थोडक्यात अनर्थ टळला. जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँक मुख्य शाखा अमरावती येथून आष्टी, जिल्हा वर्धा येथील शारदादेवी भार्गव शाळेचे मुख्याध्यापक संजय पृथ्वीनाथजी भार्गव यांनी सन 2018 ते 19 साली कर्ज घेतले. त्यासाठी आष्टी येथील राहते घर व 7200 स्क्वेअर फुटाचा भूखंड तारण ठेवला. तसेच सुरक्षेच्या दृष्टीने अतिरिक्त मालमत्ता तारण ठेवण्याच्या दृष्टीने आपली शेतीसुद्धा तारण ठेवल्या गेली व त्या ऐवजमध्ये एकूण टप्प्याटप्प्याने 72 लाख रुपये कर्ज घेतले. त्याच दरम्यान संजय भार्गव यांच्या पत्नीला अतिशय गंभीर आजार जडल्यामुळे अमरावती येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आणि त्या दरम्यान संजय भार्गव यांच्या मानसिक परिस्थितीचा पुरेपूर फायदा घेत जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक विलास राऊत यांनी, अध्यक्ष जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँक अविनाश कोठाळे यांनी संगनमताने संजय भार्गव यांच्या कर्ज खात्यातून परस्पर 39 लाख रुपये काढून घेतले. संजय भार्गव यांना सतत पैशाचा तगादा लावत प्रचंड मानसिक त्रास दिला. या संपूर्ण प्रकरणाबाबत संबंधित पोलीस विभाग, महसूल विभाग तसेच बँकेवर नियंत्रण ठेवणाऱ्या तत्सम विभागांना साक्षी पुराव्यानिशी तक्रारी केल्या. त्याचबरोबर पोलिसांकडून कुठलीही कारवाई केल्या गेली नसल्यामुळे जिल्हा न्यायालय अमरावती येथे भादवीच्या कलमानुसार तक्रार दाखल करून प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. असे असताना श्री संजय भार्गव यांनी जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेच्या व्यवस्थापकांना वारंवार विनंती अर्ज करून आपल्या कर्जाच्या हिशोबाबाबत विचारणा केली. त्याचबरोबर कर्ज खात्यातून परस्पर काढलेल्या पैशासंदर्भात विलास राऊत यांना पत्रव्यवहार तसेच दूरध्वनीद्वारे सतत संपर्क केलाय, परंतु याबाबतीत त्यांनी उडवा उडवीचे उत्तरे दिलेत. शेवटी नाईलाजास्तव पोलीस स्टेशन गाठून या संदर्भात सविस्तर माहिती संबंधित पोलिसांना दिली, परंतु कुठलीही कारवाई विरोधात केल्या गेलेली नाही. याउलट संजय भार्गव यांच्यावरच सतत नोटिसा देऊन त्यांची मालमत्ता बेकायदेशीरपणे जप्ती करण्याचा वारंवार जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँक यांनी सपाटा लावला. त्याचबरोबर डिसेंबर 2024मध्ये अमरावती येथे घडलेल्या सर्व प्रकरणाबाबत संबंधित विभागाकडून जिजाऊ बँकेवर कारवाई होण्यासाठी व झालेल्या अन्यायाबद्दल न्याय मिळण्याकरिता पत्रकार परिषदसुद्धा संजय भार्गव यांनी परिवारासह घेतली होती. त्यानुसार दिनांक 20 मार्च 2025 रोजी तहसीलदार आष्टी यांच्या उपस्थितीत तसेच आष्टी पोलीस स्टेशन येथील कर्मचाऱ्यांसह जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेच्या वसुली पथकाने संजय भार्गव यांच्या घराच्या जप्तीसाठी त्यांच्या घरात दाखल झाल्यामुळे या बेकायदेशीर जप्तीविरोधात चक्क अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे घटनास्थळी आसपासच्या परिसरातून बघण्यासाठी मोठी गर्दी जमली होती. वाढत्या जमावामुळे जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेच्या वसुली पथकाने तेथून पळ काढलाय. जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेचे विद्यमान अध्यक्ष अविनाश कोठाळे यांच्या विरोधात अनेक तक्रारी असून संबंधित बँकेच्या कारभारावर वरिष्ठ स्तरावरून चौकशी करण्याची सक्त गरज आहे. जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेच्या बेकायदेशीर वसुली विरोधात बेकायदेशीर कारवाई करण्याची सक्त गरज आहे, अशी लोकांची मागणी आहे. SAHASIK NEWS 24, Wardha.